नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी आवळ्याचा मुरंबा करणार आहे, तर त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूया. इथे मी आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि एक डब्बा साखर घेतलेली आहे. इथं मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ही चाळणी मी याच्यावर ठेवते आणि हे आवळे मी याच्यावर टाकून घेते असे. आवळे आपल्याला छान वाफून घ्यायचे आहे. आता हे झाकण ठेवते मी. 5 मिनिट आपल्याला झाकण झाकून ठेवायचं आहे. झाकण काढते मी, आपण चेक करून पाहू. थोडा वेळ अजून आपल्याला वाफू द्यायला लागते. झाकण काढते मी. आता छान उकडलेले आहे आपले आवळे. आता मी गॅस बंद करते, थंड होण्यासाठी ठेवून देते आवळे. आवळे मी छान वाफवून घेतलेले आहे, थंड झालेले आहे आवळे. आता हे आपल्या याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहे. याच्यातल्या सगळ्या आपण हे काढून घेऊ बिया. पहा असे छान निघते हे थंड झाल्यावर. हे सगळ्या मी बिया अशा काढून घेते आवळ्यातल्या. इथं पहा मी सगळ्या आवळ्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहे. हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. आपल्याला हे थोडं बारीक करून घ्यायचं आहे. असंच मी सगळे हे बारीक करून घेते आवळे. पहा असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मी सगळे आवळे असे बारीक करून घेते. पहा इथं आवळे मी सगळे बारीक करून घेतलेले आहे, बारीक वाटून घेतलेले आहे. कढई गरम झालेली आहे. हे मी बारीक वाटून घेतलेले आवळे याच्यात टाकून घेते.
साखर टाकते एक डब्बा. तुम्हाला जर अजून साखर पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर टाकू शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेऊ. आता साखर छान विरघळत आहे पहा. तर छान पाणी सुटलेलं आहे पहा. असंच आपल्याला सगळं हे पाक आटेपर्यंत, पाणी आटेपर्यंत शिजून घ्यायचं आहे मुरंबा. हे हलवत राहायचं आहे आपल्याला. आता छान असा घट्ट होत आलेला आहे पहा. अजून थोडा वेळ शिजून घेऊ आपण मुरंबा. घट्ट आपल्याला शिजून घ्यायचा आहे. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. आवळ्याचा मुरंबा झालेला आहे तयार आणि तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.